आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत pik vima 2024 संदर्भात, सोबतच pik vima 2025 संदर्भात. शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि मंत्रिमंडळ बैठकीमध्ये pik vima 2024 संदर्भात, पिक विमा संदर्भात सगळ्यात मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. निर्णय हा खूप महत्त्वाचा आहे सर्व शेतकरी बांधवांसाठी, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. pik vima 2024च्या सर्व अपडेटसोबतच pik vima 2025 संदर्भातल्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या ज्या योजना आहेत शेतकरी बांधवांसाठी सरकारने सुरू केलेल्या, या योजनांच्या अनुदानासंदर्भात तुम्हाला वेळच्या वेळी माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसपणा करायचं नाही, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला एक लाईक पण करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया pik vima 2024 संदर्भात सगळ्यात मोठी अपडेट, सोबतच पीक विमा योजनेसंदर्भात घेतलेला शासनाचा मोठा निर्णय. आत्तापर्यंत पहा, तुम्ही पाहिलेला आहे शासनाकडून पीक विम्यासाठी जी मंजूर रक्कम झालेली होती किती, तर या ठिकाणी पहा 3178 कोटीचा विमा शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे. 2024 खरीप पीक विमा यासाठी, खरीप हंगामच्या पीक विम्यासाठी 3178 कोटीची रक्कम मंजूर झालेली आहे. तर पहा, pik vima 2024 संदर्भात सर्व महत्त्वाचे अपडेट आपण पाहत आहोत. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सगळ्यात मोठा निर्णय घोषित करण्यात आलेला आहे. pik vima 2024 आणि pik vima 2024 खरीप हंगामाच्या साठी देखील आपण माहिती पाहत आहोत, परंतु जी पीक विमा योजना आहे याच योजनेमध्ये सरकार बदल करत आहे. जी 1 रुपया भरून पीक विमा योजना होती, आता ही जी योजना होती 1 रुपयात पीक विमा, ही योजना सरकार बंद करत आहे. आणि या योजनेसंदर्भात म्हणजेच या ठिकाणी पहा, जी योजना होती pik vima 2024ला जी तुम्हाला लागू झाली होती पीक विमा 1 रुपयात पीक विम्याची योजना, ती आता बंद करणार आहे शासन. असं का झालेलं आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी पहा, जी योजना आहे या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात पीक विमा कंपन्याच त्या ठिकाणी भरमसाठ पैसा लाटताना दिसत आहेत, पैसा त्यांना मिळत आहे. म्हणजेच एकंदरीत पीक विमा कंपन्यांचाच फायदा होत आहे. पीक विमा योजनेमध्ये ज्या कंपन्या आहेत त्याच कंपन्यांचा फायदा होत आहे, ना की शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. शेतकऱ्यांसाठी योजना आहे तर शेतकऱ्यांचा फायदा व्हायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात कंपन्याच मोठ्या झालेल्या आहेत आणि त्याच कारणामुळे आता शासन जे आहे ते 1 रुपयामध्ये पीक विमा ही योजना बंद करून शेतकऱ्यासाठी पीक विम्यासंदर्भात दुसरी एक योजना आणत आहे. आता ही योजना काय आहे, नेमका कोणता निर्णय घेतला आहे तेही आपण पाहूया. 1 रुपयात पीक विमा योजना बंद होत आहे. या अगोदर पहा, म्हणजेच 1 रुपयात पीक विमा या योजनेमध्ये 5 ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम येत होती, म्हणजेच 5 ट्रिगर्सच्या माध्यमातून पैसे मिळत होते. या 5 ट्रिगर्सच्या अंतर्गत होणाऱ्या नुकसानामुळे शेतकरी बांधवांना भरपाई जी आहे ती देण्यात येत होती. त्यातील पहिला जो ट्रिगर्स आहे पेरणी न होणे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा ट्रिगर्स म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. या ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसानांना सामोरं जावं लागत होतं आणि त्या नुकसानामुळे शेतकऱ्यांसाठी जी योजना काढण्यात आलेली होती त्या योजनेच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळत होती. पुढचा जो महत्त्वाचा ट्रिगर्स आहे 3 नंबरचा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि चौथा ट्रिगर्स आहे काढणी पश्चात नुकसान. पाचवा महत्त्वाचा ट्रिगर्स म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित. तर या 5 ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्याला 1 रुपया भरून पीक विमा ही जी योजना होती या योजनेच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम मिळत होती. म्हणजेच विमा जो आहे तो, पीक विमा जो आहे तो या 5 ट्रिगर्सच्या माध्यमातून मिळत होता. परंतु आता या 5 पैकी फक्त एकच ट्रिगर्सच्या माध्यमातून होणाऱ्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. जे 4 ट्रिगर्स आहेत, म्हणजे आपण थोडक्यात म्हणू शकतो की हे जी 5 कारणं आहेत या 5 कारणामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं या 5 कारणापैकी आता फक्त एकच कारण असणार आहे आणि त्याच कारणामुळे जर नुकसान झालं असेल तरच आता शेतकऱ्यांना विमा जो आहे तो मिळणार आहे, पीक विमा मिळणार आहे. बाकीचे 4 ट्रिगर्स, बाकीचे 4 जी कारणं आहेत ती शासन या ठिकाणी नवीन योजनेमध्ये घेणार नाही. याचा अर्थ आता शेतकऱ्यांचं नुकसान होणार का? तर पहा, आता फक्त महत्त्वाचा एकच ट्रिगर्स असणार आहे, केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित याच ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे. आत्तापर्यंत सगळ्यात जास्त नुकसान भरपाई शेतकऱ्याला या 2 ट्रिगर्सच्या माध्यमातून मिळत होती. त्यातील पहिला ट्रिगर्स म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई शेतकऱ्यांना मिळत होती. परंतु आता हा ट्रिगर्स नसणार आहे नवीन योजनेमध्ये. हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसरा महत्त्वाचा ट्रिगर्स म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. या 2 ट्रिगर्सच्या माध्यमातूनच आत्तापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे आणि हे दोन ट्रिगर्स आता नवीन योजनेमध्ये नसणार. या ठिकाणी पहा, सर्वाधिक नुकसान होणारे हे दोन कारणं आहेत, हे दोनच ट्रिगर्स आहेत आणि यांच्याच माध्यमातून शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळत होती. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. मग आता हे दोन ट्रिगर्स नसणार आहेत. ज्या ट्रिगर्सच्या माध्यमातून सर्वात जास्त नुकसान होतं तेच ट्रिगर्स नसणार. मग कोणता ट्रिगर्स असणार आहे, कोणतंही कारण असणार आहे? तर पहा, केवळ फक्त आणि फक्त एकच ट्रिगर्स, ते म्हणजे केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित जर नुकसान झालेलं असेल तरच आता या ठिकाणी तुम्हाला भरपाई शासनाकडून देण्यात येणार आहे. आता फक्त एकच ट्रिगर्स असणार, केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता ही योजना कधीपासून लागू होणार आहे? तर पहा, येत्या खरीप हंगामापासून सुधारित योजना लागू होणार आहे. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या खरीप हंगामापासून या ठिकाणी सुधारित योजना जी आहे ती लागू करण्यात येणार आहे. म्हणजेच जी नवीन योजना असणार आहे ही येत्या खरीप हंगामापासून लागू होणार आहे आणि या एकाच ट्रिगरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता पैसे मिळणार आहेत. महत्त्वाचा हा निर्णय जो आहे तो पीक विम्यासंदर्भात शासनाकडून घोषित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेला सगळ्यात मोठा निर्णय आपण म्हणू शकतो शेतकऱ्यांसाठीचा. आता राहता राहिला प्रश्न 2024 पीक विमा आणखीन शेतकऱ्याला जमा झालेला नाही. अख्खा एप्रिल महिना संपला, मे महिना सुरू झाला, तरी पण आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे का आलेले नाहीत? सगळ्यात मोठा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरितच राहत आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आणखीन येणं बाकी आहेत. काहींना आले आहेत परंतु काहींना आलेले नाहीत. मग राहिलेल्या शेतकऱ्यांना नेमके कधी पैसे येणार? सरकारने पटकन स्पष्ट करण्याची गरज आहे. येत्या खरीप हंगामापासून नवीन योजना लागू होणार आहे. 2024मध्ये जो पीक विमा भरण्यात आलेला होता, 1 रुपया भरून जी पीक विमा योजना होती, या योजनेमध्ये जे पात्र लाभार्थी शेतकरी होते जिल्ह्यानुसार त्या शेतकऱ्यांचा विमा कधीपर्यंत जमा होईल, पीक विमा कधीपर्यंत जमा होईल हे ऑफिशियल शासनाने जाहीर करण्याची गरज आहे. आणखीन बऱ्याच जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाहीत आणि याच पैशांसंदर्भात शासनाकडून येणारे ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील त्या तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला आहे पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या व्हिडिओला लाईक पण करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू अशीच एका नवीन माहितीसह.